Nandurbar जिल्ह्यातील नवापूर शहरात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दिराने वहिनीचा गळा आवळून हत्या करत मित्राच्या मदतीने गोणपाटात मृतदेह भरून शहराबाहेर निर्जनस्थळी मृतदेह खड्ड्यात फेकल्याचं समोर आलंय. घटनेनंतर पोलिसांनी संशयितांना 24 तासांच्या आत ताब्यात घेतलं आहे. नवापूर शहरातील आदर्शनगर भागात राहणारी रुखसाना आसिफ खाटीक या बेपत्ता असल्याची तक्रार पती आसिफ खाटीक यांनी नवापूर पोलीस स्टेशनला दिली होती. याबाबत पोलिसांकडून तपास सुरू असतानाच नवापूर शहराबाहेर करंजी रस्त्यावर निर्जनस्थळी गोणपाटात रुखसाना आसिफ खाटीक या बेपत्ता महिलेचा मृतदेह आढळलाय. या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडाली. रुखसाना आसिफ खाटीक या महिलेची हत्या कोणी व का केली आणि मृतदेह गोणपाटात टाकून घरापासून इतक्या लांब अंतरावर कोणी टाकला याबाबत शोध सुरू होता. पोलिसांनी तात्काळ रुखसाना आसिफ खाटीक यांच्या घराजवळ व परिसरात असलेल्या CCTV कॅमेऱ्याचा शोध घेतला. यावेळी त्या CCTV कॅमेऱ्यात एक चारचाकी वाहन परत परत घराबाहेर फिरत असल्याचं लक्षात आलंय. त्या कारमध्ये मयत रुखसाना आसिफ खाटीक यांचा दीर तोसिफ छोटू खाटीक वय 32 व त्याचा साथीदार संतोष बाला गावित वय 39 हे दिसून आले. पोलिसांनी तोसिफ खाटीक व संतोष गावित या दोघांना ताब्यात घेत कसून चौकशी केली. त्यानंतर मयत रुखसाना खाटीक या महिलेच्या हत्येचं प्राथमिक कारण उघड झालंय. मयत रुखसाना खाटीक या महिलेने परिवारातील घरगुती वादाची तक्रार धुळे येथील जमातीच्या वरिष्ठांकडे केली होती. याबाबतचा राग मनात धरून दीर तोसिफ छोटू खाटीक वय 32 याने गळा आवळून हत्या करत त्याचा साथीदार संतोष बाला गावित वय 39 याच्या मदतीने पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत गोणपाटा टाकून ते निर्जन स्थळी फेकल्याचं उघड झालंय. पोलिसांकडून याबाबत चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर जिल्ह्यातील खाटीक समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून प्रकरणाची सखोल चौकशी करून यात सहभागी असलेल्या सर्व आरोपींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात येत आहे.